नमस्कार, आमच्या चॅनलवर आपले स्वागत आहे. आज आम्ही बनवणार आहोत मेथी दाल तडका. चला आज आपण मेथी दाल तडका बनवूया. त्याच्यासाठी आम्ही ताजी ताजी मेथी आणलेली बाजारातून. त्या डाळ घेतलेली एक वाटी तुरीची, मुगाची वाटी मुगाची डाळ अर्धा वाटी घेतलेली आहे, पाऊण वाटी हरभरा डाळ, पाऊण वाटी मसुरा डाळ, कांदा, टमॅटो, आलं, लसूण, वाळलेली लाल मिरची घेतलेली, हिरवी मिरची घेतलेली, कोथिंबीर, गरम मसाला, हळद पावडर, धना पावडर, लाल तिखट, हिंग, जिरे आणि तेल, तूप, चवीनुसार मीठ. पण आज आम्ही मिक्स डाळी घेतलेल्या आहेत. मिक्स डाळीचा तडका बनवायचा आहे. त्यासाठी एक वाटी तुरीची डाळ घेतलेली आहे, अर्धा वाटी मुगाची डाळ, पाऊण वाटी हरभऱ्याची डाळ आणि पाऊण वाटी मसुराची डाळ. ह्या डाळी आपल्याला स स्वच्छ धुवून घ्यायच्या. आता दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून दहा ते पंधरा मिनिटासाठी भिजत ठेवूया, म्हणजे लवकर शिजल. डाळ असे चोळून चोळून धुवायची, जेणेकरून डाळींना दुकानच्या डाळींना पावडर लावलेली असते. हे पहा, पाणी बघा कसं निघतंय. म्हणून दोन ते तीन पाण्याने आपण स्वच्छ डाळी धुवून घेणार आहोत. पाणी आपलं आता बघा स्वच्छ झालेलं आहे. हे आता आपण दहा ते पंधरा मिनिटासाठी अशीच डाळ ठेवणार आहोत भिजत. बघा आपली छानपैकी चूल पेटलेली आहे. चुलीवर आता कुकर ठेवून घेऊया. कुकरमध्ये पाणी टाकून घेऊ. हे पहा, दोन तांबे आपण पाणी टाकून घेतलेले आहे. पाणी गरम झालं की आपण जी धुवून ठेवलेली डाळ आहे ती टाकून घ्यायची आहे. कुकरमधलं पाणी आपलं गरम झालेलं आहे. ज्या आपण डाळी धुवून भिजत ठेवलेल्या होत्या ती टाकून घेऊया. हे पहा, डाळ टाकून झाली आहे. आणि एकदा हलवून आपल्याला डाळीला उकळी आल्याच्या नंतरच आपल्याला कुकरचं झाकण लावायचं आहे. जो वरती फेस येतो तो काढून घ्यायचा आहे आणि नंतर झाकण लावायचं आहे कुकरचं. आपल्या डाळीला कशी कशी छान उकळी आलेली आहे. हे आपण जो वरचा फेस आहे का तो काढून घेणार आहोत, म्हणजे कुकरची शिट्टी होताना बाहेर पाणी येणार नाही. सर्व फेस का फेस काढून झालेला आहे. आता आपण त्याच्यात अर्धा हे पहा पाऊण चमचा थोडा हळद टाकून घेऊ आणि अर्धा चमचा मीठ टाकून घेऊ डाळीला, जेणेकरून चव छान येईल. कुकरचं झाकण लावून आपल्याला दोनच शिट्ट्या करायच्या. आता डाळ आपण भिजत ठेवलेली होती त्याच्यामुळे दोन शिट्ट्यांमध्ये बरोबर होऊन जाईल. बघा आपली कुकरमध्ये चुलीवर डाळ शिजती तोपर्यंत आपण मेथी निवडून घेऊया. हे पहा, शेंडे शेंडेच घ्यायचेत आपल्याला, काड्या हे नाही घ्यायच्या, फक्त असे शेंडे घ्यायचे. तर मेथी आपली निवडून झालेली आहे, आता ती स्वच्छ धुवून घेऊया. मेथी पण आपल्याला दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आणि जाळीत नितरत ठेवायची पाणी, जेणेकरून पाणी सर्व तिचं नितरून जाईल. पाणी आपण असंच नितरत ठेवूया. पाणी नितरल्याच्या नंतर आपल्याला बारीक चिरून घ्यायची. आपली मेथी पण निवडून झालेली, मेथी धुवून स्वच्छ बाजूला ठेवलेली. आपल्याला आता फोडणीची तयारी करायची आहे, त्यासाठी आपण बारीक कांदा चिरून घेऊया. कांदा आपला चिरून झालेला आहे, आता टोमॅटो पण बारीक चिरून घेऊ. आपण दोन ते तीन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, त्या पण बारीक चिरून घेऊया. लाल मिरची पण आपल्याला वापरायची आहे, पण मग हिरवी मिरची पण टाकतोय वरणामध्ये. मिरची चिरून झालेली आहे, आता आपण कोथिंबीर पण बारीक चिरून घेऊया. जे आपण आलं लसूण घेतलेले ते खलबत्त्यामध्ये बारीक कुटून घेऊया. तुम्ही बारीक चिरून टाकलं तरी चालेल, पण आम्ही खलबत्त्यात बारीक करून घेतोय. आपला कांदा चिरून झालेला आहे, कोथिंबीर चिरून झालेली आहे, हिरवी मिरची चिरून झालेली आहे, आलं लसणाचा पेस्ट पण बारीक करून झालेली, टोमॅटो चिरून झालेला आहे. आता आपण मेथी चिरून घेऊया. मेथी आपण जी धुवून पाणी नितरायला ठेवलेली होती ती आता बारीक चिरून घेऊया. आपली मेथी चिरून झाली की आपल्याला भाजीला फोडणी द्यायची. चला आपल्याला मेथी डाळ तडक्याला फोडणी द्यायची, त्यासाठी चुलीवर कढई ठेवलेली आहे. कढई पण गरम झालेली, कढईमध्ये तेल टाकून घेऊ. तूप पण आपण घेतलेले आहे, पण तूप आपण तडक्याला वापरणार आहे, तर तेलामध्ये फोडणी द्यायची आहे. तेल तापल्याच्या नंतरच आपल्याला का बाकीचं साहित्य टाकायचं आहे. बघा आपलं तेल गरम झालेलं आहे, कांदा टाकून घेऊया. जिरे हे आपण तडक्यामध्ये टाकणार आहे, नंतर वरतून फोडणी देणार आहे तडक्याची. कांदा आपल्याला सोनेरी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. बघा आपल्या कांद्याला सोनेरी रंग आलेला आहे. आपण बारीक चिरून घेतलेली हिरवी मिरची टाकून घेऊया. जे आपण खलबत्त्यामध्ये आलं लसूण कुटून घेतलेलं ते पण टाकून घेऊया. आलं लसूण हे एक ते दोन मिनिटं परतून घेऊन मग ना आपल्याला टोमॅटो टाकायचा आहे.
जेणेकरून आले लसणाचा कच्चेपणा दूर होईपर्यंत परतून घेऊ. आलं लसूण पण आपलं परतून झालेलं आहे. आता बारीक चिरून घेतलेला टोमॅटो टाकून घेऊ. टोमॅटो आपल्याला थोडं मऊ होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. टोमॅटो लवकर मऊ होण्यासाठी आपण मीठ टाकून घेणार आहोत थोडंसं. मिठामुळे टोमॅटो लवकर मऊ होतं. आपलं कांदा टोमॅटो छान परतून झालेले आहे. आता आपण मसाले टाकून घेऊ. एक चमचा लाल तिखट, एक चमचा गरम मसाला, एक चमचा धना पावडर आणि थोडीशी हळद. हळद आपण डाळ शिजताना टाकलेलीच होती, त्याच्यामुळे आपण आता थोडीच टाकणार आहे. हे आता छानपैकी मिक्स करून घेऊ. मसाले पण छानपैकी मिक्स झालेले आहेत. आता बारीक चिरून घेतलेली मेथी टाकूया. मेथी ही आपण बारीक चिरून घेतलेली आहे आणि आता ती बार पूर्ण मऊ होईपर्यंत आपल्याला छानपैकी परतून घ्यायची आहे. हे पण एक ते एक ते दोन मिनिटासाठी आपण मेथी परतून घेऊया. तोपर्यंत कुकरमध्ये डाळ शिजली का नाही ते बघूया. बघा आपला कुकर थंड झालेला आहे. आता उघडून बघूया आपली डाळ शिजली का नाही. हे पहा, छानपैकी हे पहा, सर्व डाळी छानपैकी शिजून गेलेल्या आहेत. बघा आपली मेथी मसाल्यामध्ये छानपैकी परतून झालेली आहे. आता आपण जे वरण डाळ शिजून घेतलेली होती ती टाकून घेऊया. हे पहा, आणि वरतून आपल्याला म्हणजे पाणी मी पाणी गरम करून ठेवलेलं होतं ते टाकून घ्यायचंय थोडंसं. डाळ उकळल्याच्या नंतर खूप घट्ट होते, त्याच्यामुळे मग अजून पाणी थोडंसं बसन याच्यात. आता डाळ उकळी डाळीला छानपैकी उकळी येऊ देऊया आणि त्याच्यानंतर आपल्याला तडका द्यायचा आहे. बघा आपल्या मेथी डाळ तडक्याला छान उकळी आलेली आहे. आता चवीनुसार मीठ टाकून घेऊ. मीठ आपण आधी डाळ शिजताना पण टाकलेलं होतं, टोमॅटो परतवताना पण टाकलेलं होतं, त्यानुसार टाकून घेऊया. बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर आणि बघा आपली डाळ छान उकळलेली, एक ते दोन मिनिटासाठी छान उकळून पण झालेली आहे.
डाळ आता आपल्याला खाली उतरून घ्यायची आणि वरतून तडका द्यायचा आहे. बघा आपल्या डाळ तडक्याला छान उकळी आलेली आहे. आता आपण ती खाली उतरून घेऊया कढई. आपल्याला मेथी डाळ तडक्याला तडका द्यायचा आहे वरतून, त्यासाठी आपण पळी घेतलेली, पळीमध्ये तूप टाकून घेऊया. तुपाचा तडका द्यायचा आहे आपल्याला. तूप छान गरम झाल्यावर आपल्याला बाकीचं साहित्य टाकायचं आहे. आपलं तूप छान गरम झालेलं आहे, त्यामध्ये जिरे टाकून घेऊया. जिरे चांगले तडतडले की मिरची टाकायची आपल्याला. हे बघा आपले जिरे पण छान तडतडलेले. तर जी आपण सुकी मिरची घेतलेली होती, जी हिरवी मिरची आहे दोन, ती टाकून घेऊया. मिरच्या पण छान तडतडत आहे. आता थोडासा हिंग टाकून घेऊ. बघा तडका छान तयार झालेला आहे. आपल्याला आता तो डाळीमध्ये टाकून घ्यायचा आहे. मेथी डाळ तडक्याला तडका पण देऊन झालेला आहे आणि छान रेसिपी ही तयार झालेली आहे. मुगीचा व मुगीच्या डाळीचं वरण, तुरीच्या डाळीचं वरण तर हे आपण नेहमीच खातो, मेथीची भाजी नेहमीच खातो, पण ही मिक्स डाळी आणि मेथी टाकून केलेली मेथी डाळ तडका आहे. तुम्ही पण नक्की करून बघा, नक्की आवडेल तुम्हाला पण. चला आता खाण्यासाठी एका बाउलमध्ये काढून घेऊया. बघा आपली मेथी डाळ तडक्याची रेसिपी तयार झालेली आहे. खूप सोपी रेसिपी आहे आणि खायला तर खूपच चविष्ट आहे. तुम्ही पण एकदा नक्की करून बघा. अशाच आमच्या वेगवेगळ्या रेसिपी बघण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, फॉलो करा. धन्यवाद.